Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आकाशात उंच उडायला कुणाला आवडणार नाही? विमानाने आपण आकाशात पोहोचतो खरं, पण पक्ष्यांसारखं उडावं असंही आपल्याला वाटतं. यासाठी स्काय डायव्हिंग केलं जातं. पॅराशूटच्या मदतीने हवेत उडता येतं. पण जरा विचार करा, स्काय डायव्हिंग करता करता अचानक पॅराशूटचं काही झालं तर? असाच एक धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालाय. लोकांना अनेक छंद असतात, अनेकांना जीवनात साहस आणि रोमांच हवे असतात. यासाठी अनेक लोक अनेक साहसी खेळ खेळतात, अनेक साहसी उपक्रमांमध्ये सहभागी होतात. परंतु हे साहसी उपक्रम करत असताना लोकांनी सुरक्षतेच्या उपायांचा अवलंब करणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक वेळा छोट्याशा चुकीमुळे लोकांचा जीव धोक्यात येतो. असाच काहीसा प्रकार एका स्काय डायव्हिंग शिकवणाऱ्या व्यक्तीबरोबर पाहायला मिळालाय, जिथे स्काय डायव्हिंग प्रशिक्षकाच्या चुकीमुळे मोठी दुर्घटना घडली. या अपघातात ड्रायव्हिंग प्रशिक्षकाला त्याचा जीव गमवावा लागला. ही संपूर्ण घटना जवळच व्हिडिओ बनवणाऱ्या एका व्यक्तीच्या फोनमध्ये कैद झाली आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. काही सेकंदापूर्वी सर्व ठीक असताना हा व्यक्ती मृत्यूच्या जाळ्यात कसा ओढला गेला तेच आपण पाहूया. काही साहसी खेळ अत्यंत धोकादायक असतात. स्काय डायव्हिंग हा असाच एक धोकादायक खेळ आहे, जिथे लोक हजारो फूट उंचीवरून पॅराशूटने उडी मारतात. एखाद्याला हवेत काही सेकंद फ्री फॉल मिळतात, तितक्याच ते खाली उतरणार असताना तो पॅराशूट उघडतो आणि सहज जमिनीवर सुरक्षित लँडिंग करतो. मात्र या व्हिडिओमध्ये स्काय डायव्हिंगशी संबंधित गोष्टी लोकांना शिकवणाऱ्या प्रशिक्षकाने चूक केली, त्यामुळे उंच टेकडीवरून थेट खाली पडून त्याचा मृत्यू झालाय. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसणारा स्काय डायव्हिंग प्रशिक्षक हा ब्राझीलचा प्रसिद्ध sky diver Jose de Alencar Lima junior आहे, जो ब्राझीलच्या साओ कॉनराडो भागात आठशे वीस फूट उंचीवरून स्काय डायव्हिंग करण्याच्या तयारीत होता. मात्र नंतर त्याचा तोल गेला आणि पॅराशूटसह खड्ड्यात पडला. या अपघातात त्याचा मृत्यू होतो. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. ब्राझीलचे जोस डी अलेन्कार लिमा ज्युनियर हे देशातील एक प्रसिद्ध स्कायडायव्हिंग प्रशिक्षक होते. जवळपास वीस वर्षापासून ते लोकांना डायव्हिंगचे प्रशिक्षण देत होते. अशातच स्काय डायव्हिंग करताना त्यांचाच अपघात लोकांना हादरवते. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.